इकडून पुढे गेलं तर हे होते दादा. पत्रावळ्या सगळ्या एकत्र एका ठिकाणी लगेच जायचं होता.
त्यांना ते मोबाईल त्यांना द्या, ते लाईव्ह.
हा
बाबा तुम्ही जेवण
विचार अरे गेलो झोपल्यानंतर सांगितलं का मी बरोबर? होय, सावकाश घ्या. तुमच्याकडे आलं नाही अजून? भात शिजलाय का? चालेल, सावकाश. आमच्या गावाकडे तर वाटलं बरं हे इकडून तुम्ही घालून आलाय आणि इकडे अंधारात का बसले तुम्ही? लगेच बसले का? हो हो, अच्छा अच्छा, नवे गावचे. तुमच्या सगळ्यांचा सत्कार करू का आता सगळ्यांचा?
महिलांना बाहेर बसवलं, मुलींना ते बसले आता राहू.
का म्हणून विचारा केलं तुम्ही मला मगा सांगितलं ताटा आणलं म्हणून मला. नाही, मला माहिती आहे, मी पण हुशार आहे. पॉईंट मध्ये पकडलं काय अडचण नाही, यामुळे तुम्ही पण राहतो. नाही ना, असू दे ना. ते त्यांनी एकट्याने ताट आणलं तर तुम्ही बाकी म्हणा, तुम्ही जरा मी तुम्ही एकट्याने ताट आणलं म्हणून सगळ्यांनी ताट आणलं पाहिजे ना. पण तुम्ही पण व्यवस्था काय केली माहिती आहे का? पत्रोळे चांगले आहेत ना,
ऐका ना, बाहेर साईडला बसलेल्या आहेत मुली, तिकडल्या साईडला बसल्यात मुलं.
फक्त पत्रावळ्या आहेत ना. नाही नाही, हो एक काम करा, ऐका ना.
अहो, अर्ध्या मुली तिकडे बसल्या, तिथं जवळ पडलं.
हो ताई, तिकडं अंधार आहे, ऐका सांगतो, तिकडं अंधार आहे, इथं कट करा.